खरं म्हटलं तर मंत्र्यांकडून मला एक उत्तर अपेक्षित आहे. या सभागृहामध्ये आपण मागच्या वेळेला अशाच प्रकारच्या चर्चा सत्तारूढ पक्षाकडून विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये दोन्ही पक्षाच्याकडून केलेल्या होत्या आणि आपण चांगले मंत्री आहात आणि तुमच्याकडून अपेक्षा हो की या बाबतीमध्ये कारवाई कराल आणि कुठेतरी या चुकीच्या प्रथेला पायंडा पाडणार जो आहे त्याला बंधन घाला. सभापती महोदय, या एका प्रश्नावर मी फक्त एकदा फोकस करतोय, नंतर मी चार चेअरमन आहेत त्यांची वेगळी वेग चर्चा लावतोय, कसं माथाडीमध्ये काय झालंय काय नाही ह्याच्यावर सविस्तरपणे वेगळी चर्चा मी लावणार आहे. परंतु आपल्या उत्तर दिलेल्या अधिकाऱ्यांचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी या प्रश्नावर उत्तर कसं दिलंय बघा. The Perkins India Private Limited company सतरा माथाडी कामगारांची मजुरी ही भरत होती, त्यापैकी अकरा कामगारांनी आस्थापनेचे काम कमी झाला म्हणून स्वखुशीने राजीनामा दिला, हा एका कंपनीचा. त्यानंतर या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीने आपण जर बघितलं तर दुसरी एक कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये सुद्धा N L M industry company म्हणून जी आहे त्या कंपनीमध्ये सुद्धा काही कामगार काम करत होते, त्या कामगारांनी सुद्धा वैयक्तिक अडचण दाखवून तिथे पण राजीनामा दिला. त्यानंतर सभापती महोदय, साई मॅन पॉवर सर्व्हिसेसमध्ये जे कामगार काम करत होते त्यांनी सुद्धा स्वखुशीने राजीनामा दिला. म्हणजे काम असताना सुद्धा कामगार स्वखुशीने राजीनामा देतो हे उत्तर जर मंत्र्यांकडून आपल्या अधिकाऱ्यांकडून आलं असेल तर खरंच त्याचा सत्कार करणं गरजेचं आहे. सभापती महोदय, एका संभाजीनगरमध्ये तीन कंपन्यामध्ये तीच कामगार काम करतायत, ते कामगार काही महिन्यानंतर स्वखुशीने राजीनामा देतात आणि ते स्वखुशीने राजीनामा दिल्यानंतर तिथे दोन दोन कामगारांचा पगार काढला जातो. आमची हरकत एवढ्याच होती. आपण मागच्या वेळेला चौकशी करण्याची एस आय टीची चौकशीची मागणी केली होती, ती काय झाली मला माहीत नाही, अजून काय एस आय टी आली नाही असं मला दिसतंय. परंतु जे अधिकारी निलंबित केले होते ते परत तिथं जॉईन झालेले आहे. त्यांना परत आपण त्या अधिकाऱ्यांना चौकशी पूर्ण व्हायच्या अगोदरच त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. माझं याच असलेल्या प्रक्रियेवर मी काल मंत्री महोदय एका बैठकीला गेलो होतो. आता या कामगार चळवळीमध्ये आम्ही आता बाबा आढाव दुर्दैवाने काल त्यांचं दुःखद निधन झालं, एक चळवळीतला नेता होता, परंतु ही चळवळ टिकावी म्हणून आता ही शेवटची धडपड चालू असताना आम्ही इथे पस्तीस पस्तीस वर्ष काम करतोय. काही चुका असतील, परंतु सभापती महोदय काल एका बैठकीला मी एका बोर्डात गेलो, ट्रान्सपोर्ट बोर्डामध्ये पंधरा वीस तरुणांचं टोळकं आलेलं होतं. ते कोणत्या संघटनेचं असेल, ते कार्यकर्ते असेल, मी त्याच्यावर हरकत घेणार नाही, परंतु प्रशासनाच्या असलेल्या तत्परतेचं मी कौतुक करावं लागेल. कारण आमच्यासारख्या एखाद्या प्रतिनिधी मंत्र्यांना फोन केला तर मंत्री बोलतात ठीक आहे, त्यांचा तक्रार ऐकून घ्या आणि पुढची कारवाई करा. परंतु आम्ही निवडणुकीच्या गडबडीमध्ये असताना चुकीचं होऊ नये म्हणून संबंधित चेअरमन, संबंधित सेक्रेटरी, संबंधित इन्स्पेक्टर यांना प्रत्यक्ष बोलल्यानंतर सुद्धा ट्रान्सपोर्टच्या तीन तीन इन्स्पेक्टर व्हिजिटला गेले, तिथं व्हिजिट केली आणि कायद्याची चौकट बाजूला ठेवून धडाधड ऑर्डर काढून टाकल्या. मंत्र्यापेक्षा असा पॉवरफुल माणसं कोण आहेत मला कळली नाही, की ती इतकी पॉवरफुल आहेत की अख्खी प्रशासन डिपार्टमेंट त्यांच्या पाठीमागं राहिलेलं आहे. तर याच्यामध्ये एकच मुद्दा आहे, काही लोक पैशाच्या आणि ताकदीच्या जोरावर कंपन्यावर दबाव टाकतात, जबरदस्त अशा प्रकारची दादागिरी करतात. काही लोक कंपनीच्या मागे ताकदीच्या आणि पैशाच्या जोरावर, या व्हिजिट वगैरे हे सगळं करप्शन चाललेलं आहे, सगळे अधिकारी यामध्ये मिसळलेले आहेत, झटपट त्यांना पैसे मिळत आहेत आणि त्यांच्या बैठका कुठं होतात त्या पण तुम्हाला सविस्तर, पण मी तर नाही, भाजपच्या आमदारांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. परवाच्या दिवशी सुद्धा आपण नव्हता, पण मुख्यमंत्री आपल्या अण्णासाहेबांच्या जयंतीला आलो तेव्हा त्यांनी पण सांगितलं होतं, तुम्ही सांगून सुद्धा एस आय टी नेमल्यानंतर काही लोकांना भीती वाटेल असं वाटलेलं असताना सुद्धा असे प्रकार सर्रास जर चालू असेल तर मंत्री महोदय हे दुर्दैवाचं आहे. हे जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये बोगस माथाडी आहे हे सिद्ध होतंय. या बोगस माथाडींना नोंदीत करणारे संबंधित अधिकारी, संबंधित चेअरमन असतील, कुठेतरी धाक झाला पाहिजे, याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे कोणी असा प्रकार करणार नाही. तर याच कंपनीच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, त्याचं उत्तर घेतो आणि या उत्तरानंतर मी एक सविस्तर या असलेल्या विषयासंदर्भामध्ये चार चार चेअरमन कोण आहेत या रॅकेटमध्ये, कशा पद्धतीने सिस्टीम चालते, काय हे सगळे पुराव्यासकट घेऊन येतो. आणि मला वाटतं एखाद्या ठिकाणी टोळी नोंदीत झाली तर तिचा पहिला अधिकार असतो, तिचा अधिकार असताना मला कळत नाही का काय होतं. माझी विनंती आपल्याला मंत्री महोदय की या ठिकाणी जे उत्तर दिलेलं आहे उत्तर सेम आहे, या संबंधित असलेल्या गैरव्यवहारावर पण आपण चौकशी करून, संबंधित सचिवांकडून चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, आणि ही प्रथा बंद करण्यासाठी जी एस आय टी वगैरे बाकी सगळं चालू होतं त्याच्या संदर्भातून आपण काय कारवाई केली त्याचं उत्तर देणार.